आता बातमी आहे एका जिगरबाज मुलाच्या धाडसाची. एका लॉजमध्ये बिबट्या शिरला. त्याच लॉजमध्ये एका टेबलावर लहान मुलगा बसला होता. या मुलानं बिबट्या लॉजमध्ये शिरल्याचं बघितलं, पण न घाबरता त्यानं लॉजचा दरवाजा बंद केला आणि बिबट्याला जेरबंद केलं. काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मोहित अहिरे असं या धाडसी मुलाचं नाव आहे. त्याच्या धाडसाचं सध्या राज्यभरातून कौतुक होत आहे. नाशिकमधील Malegaon मधील ही घटना आहे. दरम्यान या धाडसी मुलाशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी अजय सोनावणे यांनी.
बाळ, मला एक सांग, काल तू सकाळी इकडे काय करत होता?
पप्पा आहे ना इथं वॉचमॅन आहे, म्हणून रोज सकाळी 7 वाजेला ऑफिस उघडावं लागतं. पप्पा ऑफिस उघडून अंघोळीला गेले. मी इथं 7 वाजून 15 मिनिटांना आलेलो होतो.
त्यावेळी तू तिथे काय करत बसला होता? मोबाईलवर बघत होता का काय करत होता?
मी मोबाईल बघत होतो.
हा, मग पुढे काय झालं?
मग आहे ना तो बिबट्या असा आला. मला वाटलं कुत्रं बित्र असेल म्हणून मी म्हटलं पुढं जाऊ देऊ मग हकलल. मग ते पुढं आला तर बिबट्याच होता. बिबट्या होता म्हणून मी म्हटलं जर मी त्याला हाकलल तर आणखी माझ्यावरच सुटल, म्हणून मी काहीच बोललो नाही, त्याला पुढं जाऊ दिलं. हळूच कोणी उतरलं, दरवाजा लावून घेतला.
मला एक सांग, जेव्हा बिबट्या इकडे येत होता त्यावेळेला तुला भीती नाही वाटली का?
थोडीशी भीती वाटली.
मग?
मग म्हटलं जर मी आवाज वगैरे करेल तर आणखी माझ्यावरच सुटेल, म्हणून मी आवाज पण नाही केला.
एकंदरीत जर कधी ह्या मुलाने धाडस नसतं केलं तर हा जो बिबट्या होता हा नागरी वस्तीमध्ये शिरला असता आणि पुढे आणखीन अनर्थ घडला असता. Ajay Sonawane, Saam TV, Malegaon.